Hello students, welcome in Sahaj Shikshan channel. आज आपण बघत आहोत इयत्ता सातवी, विषय आपल्या आवडीचाच आहे इतिहास, नागरिकशास्त्र, त्यामधला पाठ चौथा shivpurvkalin maharashtra या पाठाचा आपण स्वाध्याय बघत आहोत. विद्यार्थ्यांनो, हा व्हिडिओ एंड पर्यंत बघा, कारण या स्वाध्यायामध्ये सर्व प्रश्न कव्हर केलेले आहेत, त्याची उत्तरे ही सोप्या भाषेत दिलेली आहेत, तुमच्या लक्षात राहतील अशीच उत्तरे आहेत, पैकीच्या पाच मार्क्स मिळतील अशी उत्तरे दिलेली आहेत. चला तर मग बघूया पहिला प्रश्न, खालील तक्ता पूर्ण करा. हा तक्ता पूर्ण करण्यास सांगितला होता, ऑलरेडी मी इथे हा तक्ता पूर्ण करूनच दिलेला आहे. या ठिकाणी गाव आणि मौजे, त्यानंतर ते कशास म्हणतात, पदाधिकारी आणि उदाहरण असं द्यायचं आहे. तसेच कसबा याच्याशी रिलेटेड सुद्धा कशास म्हणतात, पदाधिकारी, उदाहरण आणि परगणा त्याचे ते कशास म्हणतात, त्याचे पदाधिकारी आणि उदाहरण हे दिलेलं आहे. तर चला तर मग आता आपण तक्ता बघूयात. जिथे लोकांची कमी वस्ती त्याला गाव आणि मौजे असे म्हणतात. त्याचे पदाधिकारी जे आहेत हे गावचा प्रमुख, पाटील किंवा महसूल नोंद कुलकर्णी करत असे. आणि उदाहरण काय आहे तर वडगाव. त्यानंतर कसबा, कसबामध्ये कशास म्हणत तर गावापेक्षा मोठे असते, याला कसबा हे एक मोठे खेडेगावच असे. उदाहरणार्थ तालुकाचे ठिकाण. तर पदाधिकारी शेठ किंवा महाजन, वतनदारी हे कारभार असत. उदाहरण काय आहे, वाई कसबा, इंदापूर कसबा. आता परगणा, परगणा कशास म्हणत, अनेक गाव मिळून परगणा तयार होतो. उदाहरणार्थ जिल्हा. तर पदाधिकारी यामध्ये कोण कोण असणार आहे, देशमुख, देशपांडे हे परगणाचे वतनदार अधिकारी असतात. त्यानंतर त्याचं उदाहरण काय आहे, पुणे परगणा, चाकण परगणा. ओके, तर बघा पहिला प्रश्न आपण या ठिकाणी कंप्लीट केलेला आहे, किती सोपा उत्तर होतं. आता प्रश्न दुसरा म्हणजे काय, त्यांनी छोटे छोटे आपल्याला शब्द दिलेले आहेत, या शब्दाचा अर्थ म्हणजे काय हे आपल्याला सांगायचं आहे. त्यामध्ये पहिलं बुद्रुक, बुद्रुक म्हणजेच काय तर दोन खेडी स्वतंत्र आहेत हे दर्शवण्यासाठी बुद्रुक आणि खुर्द या नावांचा वापर केला जातो. सोपा आहे ना, दोन जी खेडेगाव आहेत हे खेडेगाव वेगवेगळे आहेत हे दाखवण्यासाठी एका गावाला बुद्रुक म्हणायचं, एका गावाला खुर्द म्हणायचं. मूळ गाव बुद्रुक आणि त्यापासून जे नवीन गाव निर्माण झालेले आहे याला खुर्द असे म्हणतात. ओके, चला दुसरं काय आहे, बलुत. बलुत म्हणजेच काय, उत्तर काय आहे, गावांमध्ये वेगवेगळे कारागीर असतात, त्यांचे व्यवसाय हे वंश परंपरेने म्हणजे त्यांच्या आजोबांच्या पासून, वडिलांच्या पासून त्यांच्यापर्यंत अशा प्रकारे जे ते त्याला काय म्हणायचं, वंश परंपरा.
वंश परंपरेने चालत असत. गावात कारागीर जी सेवा देत असे त्याला त्या बदल्यात शेतकऱ्यांच्याकडून शेतीतील उत्पन्नाचा काही वाटा मिळत असे. म्हणजे शेतीमध्ये जे काही पीक आहे त्या पिकामधला थोडाफार वाटा तो त्या जो जो कारागीर तो जी सेवा देईल, म्हणजे जर कुंभार असेल तर कुंभाराला थोडं द्यायचं, सुतार असेल तर सुताराला द्यायचं, चांभार असेल तर चांभाराला त्याला थोडा द्यायचा, तर असं असतं. यास बलूत असं म्हणतात. आता तिसरं आहे ते आहे वतन. वतन म्हणजेच काय? वतन हा एक शब्द आहे, हा अरेबिक शब्द आहे. हा शब्द कसा आहे? अरेबिक आहे. महाराष्ट्रामध्ये वंश परंपरे परंपरेने आणि कायमस्वरूपी उपभोगायची सारामुक्त जमीन अशा अर्थी या शब्दाचा वापर केला जातो. कशासाठी? तर महाराष्ट्रामध्ये वंश परंपरेने आणि कायमस्वरूपी उपभोगायची सारामुक्त जमीन अशा अर्थाने या शब्दाचा वापर केला जातो. त्यानंतर आता बघूया प्रश्न तिसरा, शोधून लिहा. त्यामध्ये पहिला दिलेला आहे कोकण किनारपट्टीवर आफ्रिकेतून आलेले लोक. कोकण जी किनारपट्टी आहे आपल्या भारताला लाभलेली, इथे या किनारपट्टीवरती आफ्रिकेमधून जे लोक आले त्यांना काय म्हणतात ह्याचं उत्तर बघायचं आहे आपल्याला. तर त्याचं उत्तर आहे कोकण किनारपट्टीवर आफ्रिकेतून सिद्धी लोक आलेले होते. त्यानंतरचा दुसरा, अमृतानुभव ग्रंथाचे रचनाकार कोण? तर उत्तर त्याचं आहे संत ज्ञानेश्वर. संत ज्ञानेश्वरांनी अमृतानुभव हा ग्रंथ लिहिला, या ग्रंथाचे ते रचनाकार होते. त्यानंतर तिसरं, संत तुकारामांचे गाव कोणते? याचं उत्तर आहे संत तुकाराम हे पुण्याजवळील देहू या गावचे आहे. पुढचा प्रश्न, भारुडाचे रचनाकार कोण? तर त्याचं उत्तर संत एकनाथ हे भारुडाचे रचनाकार म्हणून प्रसिद्ध आहेत. म्हणजे ते काय करायचे, भारुड हा जो प्रकार आहे हे भारुडाची ते रचना करायचे, ते तयार करायचे. प्रश्न पाचवा, बलोपासनेचे महत्त्व सांगणारे कोण? तर रामदास स्वामी यांनी बलोपासनेचे महत्त्व सांगितले. त्यांना बलोपासनेचे महत्त्व सांगणारा व्यक्ती कोण आहे? रामदास स्वामी आहे. आता त्याच्या पुढचा प्रश्न सहावा, स्त्री संतांची नावे. जे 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 संत आहेत त्यामधल्या ज्या स्त्री संत आहेत त्यांची नावे आपल्याला विचारलेली आहेत, ती कोणती कोणती आहेत बघा. संत जनाबाई, संत सोयराबाई, संत मुक्ताबाई, त्यानंतर संत कान्होपात्रा, संत बहिणाबाई, संत निर्मळाबाई, या सर्व ह्या काय आहेत संत स्त्री संतांची नावे आहेत. हा झाला आपला तिसरा प्रश्न. वळूयात आता प्रश्न क्रमांक चौथा, तुमच्या शब्दात माहिती आणि त्याबद्दलचे जे काही कार्य आहे हे कार्य लिहा. त्यामध्ये पहिला आहे संत नामदेव यांच्याबद्दल माहिती आणि त्यांचं जे काही कार्य आहे हे आपल्याला लिहायचं आहे. उत्तर आहे संत नामदेव हे आपण पॉइंट वाईज उत्तर लिहिलेले आहे बघा. पहिला पॉइंट, संत नामदेव हे वारकरी संप्रदायातील श्रेष्ठ संत व कुशल संघटक होते.
दुसरा पॉइंट, ते उत्तम कीर्तनकार होते व कीर्तनाच्या माध्यमातून त्यांनी जनमानसात समानतेची भावना निर्माण केली. ते काय करत होते? कीर्तन करत होते. वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन, वेगवेगळ्या गावांमध्ये जाऊन कीर्तन करायचे आणि कीर्तकां कीर्तनाच्या माध्यमातून जे जमा झालेले लोक आहेत या सर्व लोकांच्या मध्ये त्यांनी समानतेची भावना निर्माण केली. त्यानंतर तिसरा पॉइंट, नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू जगी, म्हणजे ही त्यांची काय होती? प्रार्थना होती, प्रतिज्ञा होती. चौथा पॉइंट, संत नामदेवांची अभंग रचना प्रसिद्ध आहे. त्यानंतर त्यांनी भागवत धर्माचा प्रसार पंजाबपर्यंत केला. त्यांनी लिहिलेली पदे आजही शिखांच्या गुरु ग्रंथ साहिब या ग्रंथामध्ये आहेत. आणि त्यांनी संत चोखामेळा यांची समाधी विठ्ठल मंदिराच्या महाद्वारासमोर बांधलेली आहे. हे झाली त्यांच्याबद्दलची माहिती आणि त्यांनी केलेले कार्य. आता बघूयात दुसरा आहे विचारलेला आहे तो आहे संत ज्ञानेश्वर यांच्याबद्दलची माहिती आणि त्यांचं कार्य घ्यायचं. संत ज्ञानेश्वर हे वारकरी संप्रदायातील विख्यात संत होते. तुम्हा आम्हाला सर्वांना माहिती आहे संत ज्ञानेश्वरांचे कार्य किती मोठे आहे आणि ते किती लहान वयामध्ये त्यांनी केलेले आहे. त्यामुळे हे वारकरी संप्रदायातील एक विख्यात असे संत होत. त्यांनी भगवद्गीता या संस्कृत ग्रंथाचा अर्थ सांगणारा भावार्थ दीपिका म्हणजेच ज्ञानेश्वरी हा ग्रंथ रचला. ओके, आपल्या ग्रंथातून व अभंगातून भक्ती मार्गाचे महत्त्व त्यांनी सांगितले. सर्व सामान्यांना आचरता येईल असा आचार धर्म त्यांनी सांगितला. अमृतानुभव, चांगदेव पासष्टी यासारखे सुद्धा ग्रंथ त्यांनी लिहिले. त्यांचे पसायदान हे उदात्त संस्कार करणारे आहे. वारकरी संप्रदायाला धर्माची प्रतिष्ठा संत ज्ञानेश्वरांनी मिळवून दिली. हे संत ज्ञानेश्वरांबद्दलची माहिती आणि कार्य. त्यानंतर तिसरा आहे ते आहे संत एकनाथ. संत एकनाथ हे महाराष्ट्राच्या भक्ती चळवळीतील एक महान संत होते. त्यांचे साहित्य हे विपुल व विविध प्रकाराचे आहे. त्यात अभंग, गवळणी, भारुडे इत्यादींचा समावेश आहे. त्यांनी भागवत धर्माची मांडणी सोपी व सविस्तर केलेली आहे. भावार्थ रामायणात रामकथेच्या निमित्ताने संत एकनाथ लोकजीवनाचे चित्र रेखाटलेले आहे. त्यांनी भागवत या संस्कृत ग्रंथाच्या भक्तिविषयक भागाचा अर्थ मराठीत विशद केला. त्यांच्या अभंगात जिव्हाळा आहे. परमार्थ प्राप्तीसाठी प्रपंच सोडण्याची आवश्यकता नाही हे त्यांनी स्वतःच्या आचरणाने दाखवून दिले. ते खऱ्या अर्थाने लोकशिक्षक होते. आपली मराठी भाषा कोणत्याही भाषेपेक्षा कमी नाही असे ते मानत. संस्कृत वाणी देवे केली तरी प्राकृत काय चोरापासून झाली असे त्यांनी सांगितलेले आहे.
त्यानंतर पुढचा आहे ते आहे संत तुकाराम. संत तुकाराम हे पुण्याजवळील देहू गावचे. त्यांची अभंग गाथा ही मराठी साहित्यातील एक अमोल ठेवा. त्यांनी एक मराठी साहित्य आहे त्याचं नाव आहे अभंग गाथा. त्यांनी समाजातील दांभिकतेवर, अंधश्रद्धेवर कडाडून टीका केली. समाजातील काही कर्मठ लोकांनी त्यांच्या लोकजागृतीला विरोध केला, परंतु त्यांनी आपल्या विचारांप्रमाणे गावातील आपल्या विचाराप्रमाणे गावातील कर्ज म्हणून जमिनीत त्यांच्याकडे ठेवलेली कागदे त्यांनी इंद्रायणी नदीमध्ये बुडवली. रंजल्या गांजल्यांमध्ये देव पाहावा असे त्यांनी म्हटले आहे. संत तुकारामांचे शिष्य व सहकारी विविध जाती जमातीचे होते, जसे नावजामाळी, गव्हर्नर शेटवाणी, संताजी जगनाडे, शिवबा कासार, बहिणाबाई सिऊरकर, महादजीपंत कुलकर्णी हे त्यांचे शिष्य होते किंवा त्यांचे सहकारी होते. आता प्रश्न पुढचा प्रश्न पाचवा, दुष्काळ हे रयतेला मोठे संकट का वाटत होते? त्याचं उत्तर, शेती ही पावसाच्या पाण्यावरती अवलंबून असल्यामुळे जर पाऊस पडला नाही तर शेतात पीक येत नसे, त्यामुळे अन्नधान्याचे भाव वाढत, लोकांना अन्नधान्य मिळणे मुश्किल होईल, जनावरांना चारा मिळत नसे, पिण्याच्या पाण्याची तसेच वापरावयास सुद्धा जे पाणी लागते या पाण्याची तीव्र टंचाई निर्माण होईल, लोकांना गावात राहणे कठीण होऊन जाईल, गाव सोडावे लागत असे, लोकांवर परागंदा होण्याची म्हणजे पळून जाण्याची वेळ येईल. त्यामुळेच दुष्काळ हे रयतेला एक मोठे संकट वाटत असे. विद्यार्थ्यांनो, तुम्हाला जर असेच व्हिडिओ अजून बघायचे असतील, असेच सोपे सोपे स्वाध्याय जर अजून बघून तुम्हाला परीक्षेमध्ये पैकीच्या पैकी मार्क्स मिळवायचे असतील तर Sahaj Shikshan या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. Thank you.